नमस्कार, माझं नाव उमेश रमेशराव देशमुख. आमचं परभणी येथे त्रिमूर्ती कृषी केंद्र नावाचं फर्म गेल्या वीस वर्षापासून शेतकऱ्याच्या सेवेसाठी आहे. आम्ही गेल्या वीस वर्षापासून टरबुजाच्या विविध व्हरायट्या विकलेल्या आहेत, भाजीपाला विकलेला आहे. त्यामध्ये नवीन व्हरायटी म्हणून मागच्या तीन वर्षापासून आम्ही विजय हे वाण विकत आहेत. सध्या हिवाळ्यासाठी, उन्हाळ्यासाठी किंवा हिवाळ्याच्या शेवटच्या टप्प्यासाठी आम्ही विराट हे वाण अ, सध्या शेतकऱ्याला देत आहेत. मागील तीन वर्षापासून जर प्रतिसाद बघायला गेला तर या व्हरायटीला सगळ्यात सध्या जास्त प्रतिसाद आहे. लॉंग ट्रान्सपोर्टसाठी म्हणा, मधातली गोडी म्हणा, घर म्हणा, या व्हरायटीसाठी शेतकऱ्यांची पसंती आहे. आणि गेल्या तीन वर्ष चार वर्षापासून जे रिस्पॉन्स राहिलेले आहे त्यावर त्यामध्ये सगळ्यात वेगानं वाढणारे जर कोणती कंपनी किंवा व्हरायटी म्हणत असेल तर आपण ती विजय आणि विराट म्हणू शकतो. अं, तसं बघायला गेलं तर अं, पावसाळ्यामध्ये देखील विजयची लागवड भरपूर प्रमाणात झालेली आहे. पास पावसाळ्यात देखील तिला असा काही मेजर असा प्रॉब्लेम आलेला नाहीये. खूप चांगला रिस्पॉन्स राहिला आणि ही व्हरायटी डिसेंबर एंडपर्यंत अं, शेतकरी लागवड करू शकतात. व्हरायटीची वैशिष्ट्य बघायला गेलं तर व्हरायटीची जाडी, जी कातड्याची जाडी आहे, जी आपण लॉंग ट्रान्सपोर्टेशनसाठी म्हणतो, ती जाडी जास्त असल्यामुळे तुम्ही ला- लांब ट्रान्सपोर्टेशनसाठी वापरू शकता. तसंच बघायला गेलं तर मधातील गोडवा हा इतर व्हरायटीपेक्षा तुम्हाला चांगलाच भेटेल आणि घर सुद्धा चांगला आहे. व्हरायटीचं वजन एक चार ते सहा किलोमध्ये पडतं, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना कुठेही विकायला किंवा कोणत्याही मार्केटला विकायला त्याची अडचण जात नाही. डिसेंबर नंतर कंपनीची विराट नावाची जी व्हरायटी ती ती उन्हाळ्यापर्यंत चांगली चालते. तिला रोगास प्रतिसारक जास्त व्हरायटी आहे ती. विराटला जो गरमीसाठी जो बाकी व्हरायट्यांना परेशानी येते की विल्टिंग प्रॉब्लेम, वेल बसणे, हा प्रॉब्लेम या व्हरायटीमध्ये नाहीच आहे. टेम्परेचरला अतिशय सहनशील व्हरायटी आहे. तुम्हाला पुढील मार्केटसाठी पण याचा त्रास जाणार नाही की गरमीमुळे व्हरायटी काही खराब वगैरे झालेली आहे. विल्टिंग प्रॉब्लेम याला अजिबात नाहीये. दुसऱ्या व्हरायटीपेक्षा फार म्हणजे तुलनात्मक नाहीच पकडलं तरी आपण जमू शकते. मागील वीस वर्षापासून आपण टरबुजाच्या विविध व्हरायटीमध्ये काम करतो. नवा मोंढा परभणी येथे आमचं त्रिमूर्ती कृषी केंद्र या नावाने फर्म आहे. गेल्या वीस वर्षापासून आम्ही टरबुजाच्या भरपूर व्हरायटीमध्ये काम करत आहोत. त्यापैकी तुम्ही या दोन व्हरायट्या अतिशय विश्वासाने लावू शकता. पुढे तुम्हाला याचा प्रतिसाद, भाव वगैरे सगळं योग्य राहील, याबद्दल काही शंका नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या दुकानावर येऊ शकता, आपल्या संपर्क करू शकता. आमचं नाव त्रिमूर्ती कृषी केंद्र, नवा मोंढा, परभणी. मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पस्तीस अडुसष्ट पासष्ट. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला किंवा कंपनीच्या प्रतिनिधीला सुद्धा संपर्क करू शकता. धन्यवाद.